पिंपरी चिंचवड शहरात मध्यरात्री सामाजिक कार्यकर्त्याची निर्घृण हत्या, आरोपी भावी नगरसेविका पत्नीला अटक. पिंपरी चिंचवड परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मध्यरात्री दोनच्या सुमारास कौटुंबिक वादातून एक सामाजिक कार्यकर्त्याचा निर्घृण खून झालाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे हा खून अन्य कोणी नव्हे तर संबंधित सामाजिक कार्यकर्त्याच्या पत्नीनंच केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी पत्नीला तात्काळ ताब्यात घेतलं असून तिची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव नकुल भाईर असं आहे. नकुल भाईर हे परिसरातील सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित होते. पिंपरी चिंचवड भागात त्यांचा मोठा जनसंपर्क होता. चिंचवड गाव आणि शहरातील नागरी समस्या सोडवण्यासाठी ते नेहमी अग्रेसर असायचे. अशा सामाजिक कार्यकर्त्याची मध्यरात्री अचानक हत्या झाल्यानं स्थानिकांमध्ये खळबळ उडाली आहे. प्राथमिक तपासानुसार नकुल भाईर आणि त्यांची पत्नी चैताली भाईर यांच्यामध्ये कौटुंबिक वाद सुरू होते. रात्री उशिरा नकुल आणि त्यांची पत्नी यांच्यात पुन्हा वाद झाले आणि रागाच्या भरात पत्नी चैतालीनं कापडाने गळा आवळून नकुलचा खून केल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी चैताली भाईरला तात्काळ ताब्यात घेतलं असून तिची कसून चौकशी सुरू आहे. नेमका वाद कोणत्या कारणावरून विकोपाला गेला याबद्दल पोलीस अधिक तपास करत आहे. विशेष म्हणजे आगामी महापालिका निवडणुकीत आपल्या पत्नीनं नगरसेवक पदाची निवडणूक लढवावी यासाठी नकुल यांनी मोठी तयारी केली होती. ज्याला नगरसेवक बनायचं होतं त्याच पत्नीनं नकुल यांची हत्या केली आहे.